धन्यवाद आम्ही सांगितलेलं ऐकलं त्याबद्दल गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक एक पळतोय एक पळतोय आणि एक, एक मध्ये सुंदर असी लढत आहे तीन गाड्या पाहतायत आणि तीन गाड्यामध्ये सुंदर अशी अड्याल गाडी पळते बादशा आणि सरजाची सुंदर गाडी पाहतोय छोट्या सुंदर अशी लढत लढत आणि लढत अैदानातला पळत येणार या बाहेरून छला दोन लावून घ्या आणि सरजा गडे क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक तीन वरून धावली गाडी आय तुळजाबाडी प्रसन्न कुमार जयेश अभिजित भैया पवार थायमान ग्रुप साखरवाडी फलटण स्नेहा सुधाम चव्हाण उजनी नाशिक कैलास वशी शिवा फॅन्स क्लब बिदाल या गाडीचा एक नंबरला व्ही डब्ल गाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या छोट्या कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन या दोन लावून घ्या सुंदर अशी गाडी पळाली उजवीला असते हा सुदान चव्हाण उजनी नाशिक शिवा फॅन्स क्लब बिदाल रिया जयेश पाटील सोनारपडा यांचा या ठिकाणी बादशाह पाला आणि डावीला पाला जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पाला सर्जा आणि बादशाची सुंदर गाडी आणली छोट्यानं